नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण प्रमिलास रेसिपीमध्ये नवरात्रीच्या उपवासासाठी sabudana न भिजवता, बटाटे न उकडून घेता अगदी झटपट होणारे, नऊ दिवस टिकणारे नाश्त्यासाठी sabudana बटाट्याचे मस्त असे कुरकुरीत वडे तयार करतोय. हे उपवासाचे sabudana बटाट्याचे वडे करायला अगदी सोपे आहेत. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये अगदी झटपट तयार होतात. आतून मऊ वरून छान कुरकुरीत होतात, खायला पण खूप मस्त लागतात. मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. आता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपल्याला झटपट होणारे उपवासासाठी sabudana बटाट्याचे वडे तयार करायचे, तर इथे मी बिना भिजवता एक वाटी भरून साबुदाणे घेतले, ते आपण मोठ्या एका भांड्यामध्ये घेऊया आणि दोन तीन पाण्याने साबुदाणे आता स्वच्छ आपल्याला इथे धुवून घ्यायचे. हे बघा, दोन तीन पाण्याने साबुदाणे असे स्वच्छ धुतलेत आणि सगळं पाणी निथळून काढलेलं आहे. पाणी सगळं निथळून काढायचं, पाणी ठेवायचं नाही अजिबात. आपण दहा मिनिटं झाकून बाजूला ठेवूया. ते मी कच्च्या बटाट्याची साल काढून घेतले. इथे मी मध्यम आकाराचे असे तीन बटाटे घेतलेले. आता आपण हे खिसून घेऊया खिसणीने. बटाटे आपण खिसून घेऊया. आता तीनही बटाटे इथे खिसून झालेले. आपण त्याच्यामध्ये भरपूर पाणी घालूया. पूर्ण बटाट्याचा स्टार्च निघेपर्यंत दोन तीन पाण्याने आपल्याला चांगला बटाट्याचा किस धुवून घ्यायचा आहे. बटाट्याचा सगळा किस दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलाय आणि निथळून घेतलेला आहे. हे बघा, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आता हा किस आपण पाच मिनिटं बाजूला ठेवूया. आता वडे करण्यासाठी इथं मी एक छोटी वाटी भरून शेंगदाणे भाजून घेतलेले, तर ते सालासकटाच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. इथे चार पाच मिरच्यांचे तुकडे घेतले, ते सुद्धा घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मिरच्या वापरू शकता. त्यातच एक छोटा चमचा भरून जिरं घालूया. तुम्ही जर जिरं उपवासाला खात नसाल, नाही घातलं तरी चालेल. आणि आता ओबडधोबड असं वाटून घेऊया, पाणी बिना घालता वाटायचं. हे बघा, शेंगदाणे, मिरच्या आणि जिरं असं बिना पाणी घालता ओबडधोबड इथं वाटून घेतलेलं आहे. आता आपण वड्याचं मिश्रण तयार करूया. साबुदाणे दोन तीन पाण्याने धुवून सगळं पाणी निथळून आपण दहाच मिनिटं फक्त ठेवलेलं साबुदाणे घेऊया भांड्यामध्ये. आता खिसलेला हा निथळून घेतलेला बटाटा घालूया. इथं आपण बटाटा सुद्धा कच्चाच वापरलेला आहे. आता शेंगदाणे, मिरच्या आणि जिरं वाटून घेतलंय, ते वाटण घालूया.
आता आपण चवीनुसार मीठ घालूया. आता सारं साहित्य आपण हाताने चांगलं एकजीव करून घेऊया. आता सारं साहित्य हाताने चांगलं एकजीव करून घेतलंय. वड्याला चांगली बाइंडिंग येण्यासाठी इथे मी मिक्सरवरती चार चमचे वरईचं पीठ तयार करून घेतलेलं आहे, ते घालूया. तुम्ही ह्या जागी राजगिऱ्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ सुद्धा घालू शकता. आता सारं मिश्रण आपण हाताने चांगलं दाबून एकजीव करून घेऊया. मीठ किंवा तिखट ह्या वेळेला तुम्ही बघू शकता, कमी पडलं असेल तर थोडंसं घालू शकता. आता इथं सारं मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. वड्यांना छान चटपटीतपणा येण्याकरता छोटं लिंबू मी अर्ध कापून घेतलंय. आपण हे अर्ध लिंबू पिळून घालूया. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी पण चालेल. आता लिंबाचा रस घातल्यानंतर चांगला आपण सारं मिश्रण एकजीव करून घेऊया. लिंबाच्या रसाने छान चटपटीतपणा येतो आणि वडे खायला मस्त लागतात. आता आपल्याला वडे इडलीच्या भांड्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत. तर मी इडलीच्या भांड्यातल्या ह्या प्लेट घेतलेल्या आहेत आणि प्रत्येक खाच्याला थोडं थोडं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून वडे वाफवल्यानंतर अगदी सहज निघून येतील. आता आपण मिश्रणाचा एक गोळा घेऊया. गोल करून घ्यायचा आणि हलकासा असा चपटा करून घ्यायचा आणि प्रत्येक इडलीच्या ह्या खाच्यामध्ये असा ठेवायचा. हलक्या हाताने सगळ्या बाजूने असं चांगलं दाबून घ्यायचं. फारही मोठे करायचे नाहीत, अगदी जाड जाड एकसारखे पातळ करायचे. हे बघा, अगदी थोडं थोडं मिश्रण असं घ्यायचं आणि बनवायचे असे छान असे. आपण नेहमी sabudana vada करतो ना, अगदी तसेच इथे मी करून घेतले. आता ह्या पद्धतीने आपण चारही प्लेटमध्ये असे वडे भरून घेऊया. जर तुमच्याकडे इडलीचं भांडं नसेल तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये किंवा छोट्या छोट्या प्लेटमध्ये सुद्धा हे वडे वाफवून घेऊ शकता. आता चारही ताटांमध्ये इथे वडे भरून झालेले आहेत. आपण वाफवण्याकरता इडलीच्या भांड्यामध्ये ठेवूया. आता इडलीच्या भांड्यामध्ये आधीच पाणी मी उकळायला ठेवलं होतं. पाणी चांगलं उकळल्यानंतरच आपल्याला आता हे वड्याची ताटं आतमध्ये ठेवून घ्यायचे. वरून आपण झाकण घालूया आणि सात ते आठ मिनिटं फास्ट गॅसवरती आपल्याला वडे चांगले उकडवून घ्यायचे. आता सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. आपण sabudana vada वाफवण्यासाठी ठेवले होते. झाकण उघडून बघूया.
हे बघा, छान इथे वडे वाफवले गेलेत, वरून चांगली चकाकी आलेली. गॅस बंद करूया आणि ह्या प्लेट खाली उतरवून काढूया थंड होण्यासाठी. आता पाच मिनिटांसाठी sabudana vada आपण चांगले थंड होऊ देऊया आणि नंतर ह्या प्लेटमधून काढूया. आता पाच मिनिटं झालेले, छान sabudana vada थंड झाले, काढून घेऊया. हे बघा, असे अगदी सहज निघतात चमच्याने. हे बघा, सगळे साबुदाण्याचे वडे मी असे काढून घेतलेले. असे साबुदाण्याचे वडे जर तुम्ही जास्तीचे करून ठेवले तर हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये जिथे बर्फ तयार होतं तिथे फ्रीजरला तुम्ही ठेवू शकता. नऊ दिवसाच्या उपवासासाठी तुम्ही कधीही तुम्हाला पाहिजे तेव्हा नाश्त्यासाठी हे वडे तळून खाऊ शकता. आता आपण वडे तळून घेऊया. वडे तळण्यासाठी इथं मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आधीच. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. गॅस मध्यम करायचा आणि वडे तळण्यासाठी तेलामध्ये घालायचे. गॅस मध्यम करून एका बाजूने चांगले मिनिटभर वडे तळू द्यायचे आणि नंतरच उलटवायचे. आता मिनिटभर झालेला आहे, आपण वडे उलटवून घेऊया. तीन ते चार मिनिटं मध्यम गॅस करून सोनेरी रंगावरती चांगले कुरकुरीत होईपर्यंत खरपूस असे वडे इथे तळून घ्यायचे. हे बघा, तीन चार मिनिटांनंतर वडे चांगले आपले इथे सोनेरी रंगावरती खरपूस असे तळलेले आहेत, काढून घेऊया. आणखी वडे घालूया तळण्यासाठी. तीन ते चार मिनिटांनंतर दुसऱ्यांदा घातलेले sabudana vade सुद्धा छान असे सोनेरी रंगावरती इथे तळलेले आहेत, काढून घेऊया. हे बघा, उपवासाचे sabudana बटाट्याचे सगळे वडे इथे तळून तयार झालेले आहेत. हे वडे करण्यासाठी जेवढं आपण साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये असे मध्यम आकाराचे वीस वडे तयार झालेले आहेत. हे बघा, नवरात्री उपवासासाठी sabudana बटाट्याचे मस्त असे कुरकुरीत वडे इथे करून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. किती छान झालेत बघा, आतून मऊ वरून मस्त कुरकुरीत झालेले आहेत आणि चवीला सुद्धा खूपच मस्त झालेले आहेत. हे वडे आज आपण इथे वाफवून केलेले असल्यामुळे हवाबंद डब्यामध्ये भरून जर फ्रीझरमध्ये ठेवले तर नऊ दिवस अगदी आरामात टिकतात, पाहिजे तेव्हा तळून खाता येतात. हे वडे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता, नुसते खायला सुद्धा खूप मस्त लागतात. तर तुम्ही सुद्धा नवरात्रीच्या उपवासासाठी असे साबुदाणे बटाट्याचे कुरकुरीत वडे करून बघा. तुम्ही केलेले वडे कसे तयार झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.